ही बघा, ही आहे खीर जी आपण उपवासालाही खाऊ शकतो. दिवसभर उपवास केल्यामुळे संध्याकाळपर्यंत एनर्जी टिकून राहण्यासाठी ही खीर जर खाल्ली आपण तर आपण आपलं पोटही भरतं आणि एकदम एनर्जीही टिकून राहते. तर अशी ही पौष्टिक अशी हेल्दी अशी खीर आहे, ज्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियमही आहे आणि ही उपवासाला आपण खाऊ शकता अशी ही खीर बनवलेली आहे मी. तर चला आपण बघूया ही खीर मी कोणत्या पदार्थाने बनवलेली आहे. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आशाज रेसिपीमध्ये. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर आधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत जा आणि व्हिडिओला लाईकही करत जा. तर चला आपण बघूया ही खीर मी कशी बनवली आहे. तर ह्याच्यासाठी मी हे दोन कप मखाणे घेतलेले आहेत. हे मखाणे थोडे चिवट असतात. तर आणि हे मी जवळजवळ दहा ते वीस बदाम घेतले आहेत आणि हे काजूचे तुकडे घेतलेले आहेत आणि हे मखाणे आहेत मी हे दोन कप घेतलेले आहेत. तर आता आपण आणि हे पिस्ता पण मी घेतलेले आहे. पिस्ता मी एक चमचा घेतला आहे. आणि आता हे दोन कप जे मखाणे घेतलेले आहेत ते आपण आधी असेच कोरडे भाजून घ्यायचे आहेत, कारण मखाणे हे चिवट असतात ना, तर आपल्याला ते असे क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला मंद गॅसवर असे हे चांगले असे भाजून घ्यायचे आहेत कोरडेच. ह्याच्यामध्ये तेल किंवा तूप वापरायची गरज नाही आहे, असेच भाजायचे आहेत आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत. तर आता आपण हे भाजून घेऊया छानपैकी. हे बघा, हे असे हाताने असे फुटले जातात भाज भाजल्यावर. आता ह्याच्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम, काजू आणि पिस्ता. पिस्ता आपण नंतर गॅस बंद केला ना त्याच्यानंतर आपण कढई गरम असेल तेव्हा पिस्ता टाकूया. आता सध्या आपण बदाम आणि काजूच भाजून घेऊया, ते पण कोरडेच भाजून घ्यायचे आपल्याला छान असे खरपूस. आता हे पिस्ते आपण भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे मी गॅस बंद केला आहे आणि जी क कढई गरम आहे त्याच्यातच आपल्याला हे आपण भाजून घ्यायचे आहेत. हे आता तिन्ही ड्रायफ्रूट आपण छानपैकी असे भाजून घेतलेले आहेत. तर आता आपण हे थंड करून घेऊया. मखाणे पण आपले थंड झालेले आहेत. हे बघा, ह्याप्रमाणे असे असे क्रिस्पी असे होतात मखाणे हे. तर आता आपल्याला ड्रायफ्रूट आणि मखाणे हे मिक्सरला पावडर करून घ्यायचे आहे. तर मखाणे आपल्याला अर्धेच घ्यायचे आहेत, अर्धे आपल्याला ठेवायचे आहेत, ते पुढे सांगते मी. आणि हे मखाणे आणि हे जे सगळे ड्रायफ्रूट भाजून घेतलेले त्याची आपल्याला मस्तपैकी अशी पावडर करून घ्यायची आहे मिक्सरला. हे बघा, ह्या प्रकारे मी अशी पावडर करून घेतली.
तर आता आपण पुढे बघूया. हे बघा, ह्याप्रमाणे अशी फाईन अशी पावडर झाली आहे बनवून. आता मी दोन कप गाईचंच दूध घेतलेलं आहे. ग दूध आल ऑलरेडी मी आधी गरम उकळून थंड करून घेतलेलं, म्हणजे आपल्याला जास्त आता गरम करण्याची गरज नाही. खीर बनवायला आपण सुरुवात करूया. तर आता हे दूध आपल्याला असं को उकळलं की त्याच्यामध्ये सगळं टाकायचं आहे. तर मी हे जे केसर थोडंसं दुधामध्ये भिजत ठेवलेलं ते टाकलं. आणि आता चार चमचे साखर. तुम्हाला साखर जर नको नाही खाय खायची असेल तर तुम्ही गूळ वापरू शकता. गूळही खायचं नसेल तर मग ड्रायफ्रूटची पावडर असते ना खजुराची, तीही टाकली तरी चालते. आता जे आपण मखाणा आणि ड्रायफ्रूट, काजू, बदाम आणि पिस्ताची पावडर करून घेतलेली ती आपण ह्याच्यामध्ये मिक्स केली. आता दुधामध्ये दूध आता आपलं छान असं गरम झालेलं. आता ह्या खिरीला असं दाटसरपणा येण्यासाठी आपण हे जे मखाणा आणि काजू बदाम याची पावडर टाकलेली आहे. आता हे सगळं छानपैकी असं मिक्स करून घेऊया आपण. त्यामध्ये ह्याला छान उकळी येते आणि दाटसरपणा पण आला आहे मस्तपैकी या खिरीला. हे बघा, याप्रमाणे अशी ही दाट दाटसर झालेली आहे खीर. ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं या मखाण्यामध्ये. आपण जे मखाना उरून म्हणजे ठेवलेले साईडला ते पण आता ह्या खिरीमध्ये टाकून घ्यायचे. म्हणजे आपण जेव्हा खीर खातो ना तेव्हा मध्ये मध्ये हे मखाणे लागतात, त्या खूप छान लागतात हे दाताखाली आल्यावर. आणि मला हे थोडी खीर अशी दाटसर वाटली, त्याच्यामुळे मी थोडं अर्ध अर्धा कप दूध अजून टाकलेलं आहे. या प्रकारे बघा, ही खीर अशी आपली मस्त दाटसर अशी तयार झालेली आहे. खूप कॅल्शियमने भरलेली अशी पौष्टिक हेल्दी पोटभरीची अशी खीर आहे ही. आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलचीची पावडर पण टाकली आहे. आता ही पूर्ण तयारच झाली आपली खीर ही दाटसर अशी बघा मस्तपैकी आपण ही काढून घेऊया आता. हे बघा, एकदम थिकनेस आला आहे तिला खूप छान आणि रंग पण मस्त आला आहे. तर अशी ही आपली मखाण्याची खीर तयारच झाली आहे. त्याच्यावर मी हे जे काजू बदाम आणि पिस्त्याचे असे पातळ असे काप करून घेतलेले ते टाकले. आणि आता आपण ही खीर एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? एकदम हेल्दी अशी पोटभरीची खीर आहे, पौष्टिक आहे. आणि तुम्ही साखरच्या ऐवजी तुम्हाला गूळ किंवा तुम्ही खजुराची पावडर वापरली तर ही जा एकदम हेल्दी होईल, म्हणजे ज्यांना साखर नसेल खायची त्यांनी. हे बघा, आपली ही मखाना खीर तयारच आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की लाईक करा, कमेंट पण करा आणि सबस्क्राईब करा जर नवीन आला असेल तर. आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा.
हे बघा, आपली ही मखाना खीर मस्तपैकी तयार झालेली आहे. तुम्ही पण करून बघा. आणि उपवासाला ही आपण दिवसा खाल्ली तर म्हणजे दिवसभर आपल्याला एनर्जी टिकून राहणारी अशी खीर आहे. तर तुम्ही ह्या व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया.